सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
गेल्या सतरा वर्षापासून रखडलेल्या अ, पुनर्वसनाच्या मागणीकरता आज अखेर अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात असलेल्या रोहना येथील गावकरी संपूर्ण बघू शकता कशा प्रकारे उमा नदीच्या पात्रामध्ये अ, अक्षरशः आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची एकच मागणी आहे की गेल्या सतरा वर्षापासून ज्या प्रकारे रखडलेला हा मुद्दा जो आहे अ, <clears throat> पुनर्वसनाचा हा अ, तात्काळ अ, निर्णय लावण्यात यावा. त्याचप्रमाणे या पुनर्वसनाचा तो मार्ग मोकळा करून ज्या प्रकारे गेल्या सतरा वर्षापासून हा प्रलंबित अ, जो आहे त्याच दोषींवर कारवाई करावी या एक मागणी करता रोहना या गावातील संपूर्ण गावकरी आपल्या अ, मागणी घेऊन ठाम आहेत आणि याकरता संपूर्ण गाव अक्षरशः या अ, पावसाच्या दिवसांमध्ये नदीच्या अ, पात्रामध्ये उपोषणाला बसल्याचे पाहायला मिळत आहे. अख्खं गाव आबाल वृद्धांसह आपण बघू शकता कशा प्रकारे उपोषणाला बसलेले आहेत. लहान मुलं असतील, वयोवृद्ध नागरिक असतील किंवा गावातील तरुण तरुणी असतील, हे आपल्या मागणीकरता एकत्र येऊन या ठिकाणी आपला लढा देत असल्याचं पाहायला मिळत आहे. नेमकं यांच्या या मागणीला प्रशासन काय गांभीर्यपूर्वक लक्ष देईल आणि यांची मागणी सोडवेल याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह मी प्रतीक कुरेकर, jagarjansthan, Akola.